व्हिडिओ बनवायला कुठं?
होय,
हाय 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 हाय
ही सगळे बच्चा पार्टी आलेले आहे गावाकडे.
ये
मेचे दिवस आहे, सगळ्यांना सुट्ट्या पडल्या.
हाय
कसे आहात सगळेजण?
बरे.
हा, आणि मेच्या सुट्टीला सगळेजण आलेले आहेत. आणि ती तिकडे एक बच्चा पार्टी. ए बच्चा इधर आ, इधर आ बच्चा. ए कुछ बोलना चाहते हो आप?
हाय, हमको कुछ नहीं बोलना, तेरे को बोलना तो बोल ले यार.
आप कुछ बोल. <laughs> कसे आहात मग तुम्ही सगळेजण?
आम्ही
हा, आणि आपण गावाकडे आलेलो आहोत.
नाकात घर, आम्ही एकदम बरं.
तर मेचे दिवस सध्या चालू आहेत आणि आपण गावी आहोत आणि सुट्टीसाठी आलेलो आहोत तिकडे गावी आपल्या खेडला.
जावा खेळा ना, तू पण चल ना.
तर आजचा हा ब्लॉग आहे म्हणजे संध्याकाळचा, पुन्हा एकदा एक नवीन संध्याकाळची, म्हणजे इकडे गावाकडे काय चाललंय, माणसं काय करतायत या वेळेला मेच्या दिवसात, तर ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे.
मी नाही खेळत आहे, मी व्हिडिओ बनवतो. कुठे पण
आणि बऱ्याच जणांची आज म्हणजे या वर्षी नवीन नवीन घरं झालेली आहेत, त्यापैकी आपल्या नकोआयचं एक नवीन घर झालं आहे इकडे. आणि दीपू आपला दीपक घाणेकर सुद्धा नवीन घर बांधतोय, तर ते सुद्धा मी थोडं थोडं करून मी दाखवणार आहे आपल्याला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळावं म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. आणि
वीडियो को लाइक कर दो और सब्सक्राइब भी कर दो.
आधी ते इकडून सायकल नाही चालवता येणार इकडनं. चला बाबा तिकडे कचरा मारतायत.
बाबा मारतात कचरा आणि आम्ही मारतात कचरा. आम्ही कोबड्यावर मारतात.
बघा कसं संध्याकाळचं वातावरण झालंय, पावसाच्या सगळ्या छटा आहेत, पाऊस उठलाय पण पाऊस येत नाही आणि गरमी मात्र भरपूर दुनियाभरची होते.
म्हणजे इथे पावसासारखं होतं पण इथे पाऊस पडत नाही.
होय काय,
हो, आणि काळे काळे ढग आले.
आज जरा शांतता आहे, नाही तर सगळीकडे पूजा बिजा चालू होत्या, साखरपुडे वगैरे.
हाय,
आणि हे नवीन जनाबांचं घर झालंय नको आहेच आपल्या. ए ती तिकडे खेळते
दोन जणी
दोघी जण. नको आईच्या घरी आपण. त्या काय करतायत रे दोघी जणी?
भांडी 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 खेळताय.
हा
ए हाय करा, हाय कर, हाय कर, व्हिडिओ बनवतोय. हाय कर, हाय करा, हाय.
हाय हाय हाय.
ए चिऊ, ए चिऊ, चिऊ, हाय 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 कर, हाय कर.
हाय फाय.
भांडी कुंडी
हे भांडी कुंडी खेळताय.
आणि आम्ही कुंडी इकडे कचरा भरतो. ए कुंडी दादा
कोण काय काय बनवलं आहे?
चिकन
चिकन
रस्सा भारी आहे चिकनचा.
चिकन बनवली ना
ही कधी आले?
आत्ता.
ही कधी आली? ही कधी आली? ये वरती ये.
आता असा जनाबुवांचा घर आम्ही दाखवणार होतो.
हा मग.
येताय? चलो चलो.
चलो चलो चलो.
हा असंच घर बिर दाखवतोय नवीन नवीन. आता घरं बरीच झालेत आपल्याकडे गाडी, तर बोललो बघू जरा दाखवूया. हे आपलं संतताचं घर आहे आणि तिकडे आपलं खाली घर, बाकी इकडे सगळी शेती आहे. आणि हा आपल्या नकोआयचं घर नवीन झालाय एक. मी मागे आलो तर त्यावेळेस घराचं काम चालू होतं, मी दाखवलं नाही. आता मात्र ते पूर्ण झालेलं आहे घर आणि आता आपण तिथे जाणार आहोत नकोआईच्या घरी. तुम्ही वरती ब्रिजवर जाताय? हा वरती आहे तिकडे. दीपूकडे जाऊया आपण. ए आजा आजा भाई लोग, तुम लोग ऊपर जाओ.
ऊपर हम निकल से
तिकडे तिकडे रस्त्यानं जा, रस्त्यानं जा, रस्त्यानं.
भाई लोग, भाई लोग,
हे असं नकोआईचं घर आहे.
भाई लोग,
जनाबाबानं खूप मेहनत घेतली घरासाठी
भाई लोग.
आणि नको आहे तिथं आज आलेले आहे लग्नाकाढून, भरपूर गाणी बोललेत. आणि हा खास असा नवीन घर बांधलेला आहे आमच्या नकोआईचा. काय आला वा?
अरे ती काठी ढसाली तरी रखात येतो. तू नाही गेलास
आता संध्याकाळ संध्याकाळची वेळ आहे ना, हळद लावते आई.
नव त्यान बरं होता हो.
काठी लागली
अरे वा, तू का गेलास ना?
सा. आज सुट्टी घेतली.
सुट्टी घेतली
नको आईचं घर दाखवायचा होता, बोललो घर दाखवतो नवीन कसा आहे.
होय का? कुणाला त्या घा याला
हा माणसांना आपल्या सगळ्या. हा हा आतमधून बंद आहे.
पोरात का
तर हा नको आहे ना नवीन घर बांधला आहे आणि ही इथे बसले.
घे घे, अगं घे, नाही कोण काय म्हणायचं, घे.
नको आहे मग कसा वाटतोय घर नवीन झालाय तो?
चांगला वाटतो, जा धवून आण.
<laughs> तुला पण लागला वाटतं इथं जरासा.
अरे तर मना हा जांबा लागतो, जांबा असं आत शिरत ना ना
बाबा इथं पण लागला हाताला का?
पण तर बरा होतो, लगेच बरा होतो. जांबा जांबा शिरत ना.
बाबा आमची
नेहमी लागतो नेहमी.
हम्म आंबे बघ कुठे ठेवला नाही कोणी.
अरे ते काय खाशील काय, तोंडात तरी घालशील काय?
हे आंबा काय आंबट आहेत ते.
आंबट आहेत.
हो.
आणि फण फणस आलाय.
मग मी आता बघ.
हे घे,
हो फणस आहे
फणसले आले
हा घे आंबा.
नाही.
घेतला तर नाही.
आंबट आहे तर कशाला आम्हाला नको तो आंबट. हा
अरे पोरांना नाही आंबट वाटत.
पोरांना आमचे पोरांना आंबट नाही.
फणस फणस आलेच बारके बारके आहेत.
आलं पिकला असता तर पिकला असता तर तुला द्यायला असता नेतोय.
बारके बारके का बारके बारके हे बघा ताजे ताजे आंबे,
नाही नाही नाही.
अरे हिरवा तो
आणि जुनं घर तुम्ही बघितलं असाल नको यायचं, हे आता नवीन झालं.
पाय दुखतोय कमी आला.
हो हे बघा, याच ठिकाणी जुनं घर होतं आणि आता मस्तपैकी एक नवीन घर तिने बांधलंय.
ताजे ताजे आंबे.
जनाभावांनी आपल्या मेहनत घेतली भरपूर,
आता इथं बसलं तर दार
जनार्दन जोशी यांनी. आणि गाडी आली वरती कुठली तरी. आज
ही लाईन म्हणतात.
इकडे तर तिकडे जनाभावांचा वाडा आहे. गाडी गेली. हे तुम्ही काय करताय? हा बाबांनो
ओ बाबा रे, आंबे बघा. हे आंबे दाखव इकडचे आंबे.
आलेत का ह्या वर्षी?
हा बघ, इथे बघ, हा बघ. एक दोन तीन चार पाच सहा सात. पाऊस घालला ऐकून कच्चे आहेत आंबे.
कच्चे आहेत बाबा, कच्चे आंबे, शेणकी आहे इथं साफ करून ठेवले. कच्चे आंबे आहेत, अजून आले नाही. जरा संध्याकाळी दिसत नाही आता बरोबर झाडावरती आंबे. हे लिंबाचं झाड आहे इथे.
आणि बघा केली. आणि ही मी छोटी भाजी दाखव, छोटी भाजी बघा.
कुठं आहे?
ही मी हे झाले फुलता ठेवले का फुल.
छोटी भाजी, छोटी भाजी.
हे बघा ही आमची मेथी आहे. हा बघा आंबा पडला आहे. द्या मला दे. अच्छा आहे.
आंबा खराब आहे हा, चांगला लागला का कसा आहे?
हे बघा आंबा चांगला आहे, गोड आहे.
चांगला गोड आहे.
पहिला पहिला आंबट लागतो, मग नंतर गोड लागतो. हे बघा आमची रेती मेथी, रेती नाही मेथी.
घरच्या दारच्या भाज्या केल्या. मेथीची भाजी पेरली आणि दारची भाजी असेल.
हे तुला
आणि काय इथे काय पेरलंय रे?
मी नाही खाल्ला. बघा इथे वांगी पण आलेले आहेत. उजले वांगी
वांगी हे झालेत, ती बियाला ठेवलीत का?
मला
बियाला ठेवले.
नाही धर.
चला. आणि अशा तऱ्हेने हे जनाबांचं नवीन घर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. इकडे
हे बघा.
आई वगैरे या लोकांनी जरा मेहनत घेतली खूप. नानाबुवानं ते दोन तीन महिन्यापासून कामाचं सगळं इकडे चालू होता. आणि हे घर तुम्हाला कसं वाटलं जनाबुवांचं हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. बाकी चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा.
अरे ही काय आता का शेंती का गेली पोर?
येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकॉनसुद्धा दाबा, तीही ऑलवर जाऊन.
शेंती का म्हणली म्हणजे शेंती का गेली.
बाकी घर कसं वाटलं बुवांचं म्हणजेच आपलं नको आहे ते सुद्धा तुम्ही नक्की कळवा. चला
मग माझा फोटो काढशील ना, मी आहे चांगली नाही.
बघ नको आहे काय बोलते बघा. बाकी ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो.